लड्डू मुत्या बाबा जीवन परिचय. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील लड्डू मुत्या स्वामी बाबा सध्या यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर खूपच ट्रेंडिंगला असलेले लड्डू मुत्या बाबा कोण आहे यांच्याविषयी आपण माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. लड्डू मुत्या बाबा हे सध्या फॅनच्या चमत्कारी कृत्यामुळे खूपच ट्रेंडिंगला आले आहेत. पण याच कृत्यामुळे बाबा चांगलेच प्रसिद्ध झाले. पण बाबांच्या भक्तांची अफाट श्रद्धा ही बाबांवर आहे. बाबा एकदा बागलकोट येथे प्रवचनाला गेले असता एका भक्ताच्या घरात गेले असता तिथे बाबांनी फॅन थांबवून भक्तांना आशीर्वाद दिला. तेव्हा एका भक्ताने व्हिडिओ काढून सोशल मीडियावर अपलोड केला. तेव्हापासून बाबा हे सोशल मीडियावर चांगलेच प्रसिद्ध झाले आहे. लड्डू स्वामी बाबा हे कर्नाटकातील बागलकोट येथील आहेत. फॅनच्या चमत्कारी कृत्याबरोबरच बाबा प्रवचनही देण्यात माहीर आहेत. दरम्यानच्या काळातील बलगुर्गा यलाबुर्गा तालुक्यातील श्री संगमेश्वराच्या जत्रा उत्सवाच्या दरम्यान त्यांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले व तेथे प्रवचनही दिले. लाडू स्वामी बाबा म्हणाले, समाजात प्रत्येकाने चांगले काम केले पाहिजे तर जीवन आपलं सार्थक होईल. जेव्हा प्रत्येकजण आनंदी असतो तेव्हा जीवन सार्थक होते. आपण इतरांचे चांगले केले पाहिजे. कधीही कठीण प्रसंग आले तर मनुष्याने त्याला सामोरे जाण्याची ध्येय धैर्य विकसित केले पाहिजे. याबरोबरही बाबाजींनी जीवनात खूप.